नमस्कार सोलापूर. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे तलाव व किल्ला परिसरातील अर्थात बाधित क्षेत्राच्या 0 ते 1 किलोमीटर परिसरात चिकन शॉप, चिकन मांस व अंडी विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी प्रयोगशाळेतील नकारात्मक अहवाल येईपर्यंत किंवा 4 एप्रिल पर्यंत असणार आहे, असे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी दिले. शहरात 2 ठिकाणी कावळा, बगळा व घार पक्ष्यांचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. या मृत पक्ष्याचा विसेरा भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आला होता. 13 मार्च रोजी पक्ष्यांना बर्ड फ्लू H5N1 ची लागण झाल्याने मृत्यू झाल्याचा अहवाल प्राप्त झाला. त्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यास सुरुवात झाली. तसेच 1 किलोमीटर परिसरातील पाळीव पक्षाचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी 13 मार्च रोजी दिलेल्या आदेशानुसार बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचालीस व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात आला आहे. परंतु बाधित परिसराच्या 0 ते 1 किलोमीटर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात चिकन व संबंधित व्यवसायाची दुकाने आहेत. या दुकानात जिवंत पक्षी तसेच मांस याच्या हाताळणी उघड्यावर होत आहे. यामुळे मानवी आरोग्यास या आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बाधित क्षेत्राच्या 1 किलोमीटर परिसरात चिकन व अंडी विक्री करण्यास अहवाल येईपर्यंत अथवा 4 एप्रिल पर्यंत बंदी घालण्यात आली आहे. हा आदेश सध्याच्या बाधित क्षेत्र व भविष्यात बाधित होणाऱ्या क्षेत्रासाठी लागू राहील. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. दरम्यान सोलापूर महानगरपालिका हद्दीतील छत्रपती संभाजी तलाव परिसर व किल्ला परिसर येथील कावळे, घार, बगळा या पक्षाच्या अनैसर्गिक मृत्यू प्रकरणी 10 मार्चला त्याचे नमुने तपासणीसाठी भोपाळ येथील लॅबला पाठवण्यात आले होते. सदरचे नमुने बर्ड फ्लू H5N1 लक्षणे असल्याचे आढळून आल्याने हा परिसर सतर्कता भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे.